तर थंडी सुरू झाली की सगळे भाजी मार्केट्स गडद गुलाबी रंगांच्या गाजरांनी नटत असतात. मग प्रत्येकाच्या स्वयंपाकघरात एकच मेजवानी होते, ती म्हणजे गरम गरम गाजराच्या हलव्याची. पण halwa म्हणजे काय? आपण याचा कधी आधी विचार केला होता का की याचा अर्थ काय होतो? तर जसे आपण आज सगळ्यांना माहीत आहे, भारतात मुघल साम्राज्य असताना, पर्शियांचे अस्तित्व असताना, अरबांचे अस्तित्व असताना हळूच हे गाजर भारतात हलव्याच्या रूपात आले. halwa हे नाव हुलव या अरबी शब्दापासून आलेले आहे, ज्याचा अर्थच होतो गोड. मग तो गाजराचा असो, मुगाचा असो, गव्हाच्या पिठाचा असो किंवा रव्याचा असो, याला म्हणतात halwa. तर तुम्ही इथे बघत आहात, आपल्याला गाजराच्या किसांमध्ये मध्ये मध्ये असा पांढरा भाग दिसतोय. तर त्यांनी काय होऊ शकतं, आपल्या गाजराचा रंग थोडासा पांढरट पडू शकतो. त्यामुळे काय करायचं, जास्ती निबार गाजरे असतील तर त्याच्यातला तो पार्ट जो होता तो काढून टाकायचा, आणि जर कवळी गाजर असतील तर त्यात तेवढासा पार्ट पांढरा आपल्याला सापडत नाही गाजरांमध्ये. त्यामुळे आपला गाजराचा जो कलर आहे तो फार सुंदर येण्यास मदत होईल. इथे बघा, मी पूर्णपणे अर्धा किलोच्या गाजराच्या हलव्यासाठी 100 ग्रॅम इतकं काय घेतलेलं आहे तर खवा घेतलेला आहे. ड्रायफ्रूट्स तर येतातच, तर त्याच्यामध्ये मी जे आपले काजू आहेत ते थोडेसे ओबडधोबड कुटून घेतले आहेत आणि बदाम थोडेसे ओबडधोबड कुटून घेतले आहेत. तर हे सगळं आपण नंतर तुपामध्ये थोडंसं फ्राय करून अगदी शेवटी हलव्यावरती तडका म्हणून देणार आहोत. इथे आता अर्धा लिटर मी दूध घेतलेलं आहे. तर जितकं तुमचं गाजराचं प्रमाण आहे तितकंच तुमचं दुधाचं देखील प्रमाण असावं. तर इथे मी पहिल्यांदा काय करते, काहीही न करता जे आपण हे गाजर किसून घेतलेले आहेत ते आधी काय करूयात, हलकेसे परतून घेऊयात. परतून घेतल्यामुळे काय होईल, त्याच्यामधील जे काही पाण्याचं कंटेंट असेल ते पटकन रिलीज होण्यास मदत होईल. आणि आता इकडे दूध देखील आपण उकळायला ठेवूयात. चांगली उकळी आणून द्यायची आहे की जेणेकरून एक खव्यासारखं टेक्स्चर आपल्याला हलव्यामध्ये मिळेल. तर आपण मस्तपैकी हे दूध आधी उकळून घेऊयात आणि एका साईडला आपण जे काही आपलं गाजर आहे ते छान रीतीने परतवून घेऊयात. आधी काहीही न घालता गाजर पूर्णपणे छान रीतीने अशा रीतीने काय करायचं आहे आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आणि जसं जसं आपण परतवू तसं तसं काय होत राहील तर त्याच्यातलं जे काही पाण्याचं कंटेंट आहे ते रिलीज होत राहील. म्हणजे गुलाबी कलरचं पाणी आपल्याला थोडंसं खाली उतरलेलं जाणवेल कढईमध्ये. थोडंसं आता आपण तूप घालूयात. अगदी 2 मिनिटांनी मी परतून घेतल्यानंतर आता तुपामध्ये देखील मी एक 2-3 मिनटं परतून घेईन. त्यांनी काय होईल तर गाजराला एक शाईन टेक्स्चर येईल.
तर आपण हे तुपामध्ये देखील छान रीतीने परतून घेऊ. आणि एक महत्त्वाची गोष्ट इथे काय असते की तुपामध्येच गाजर आपण का परतवायचे, तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की डायटरी जे काही आपलं पदार्थ आहेत, म्हणजे जे दुधाचे पदार्थ असतात त्याच्याबरोबर जर आपण गाजराचं काही कॉम्बिनेशन केलं तर गाजरामध्ये असलेलं जे काही बीटा कॅरोटीन असतं त्याचं त्वरित विघटन होऊन व्हिटॅमिन एमध्ये कन्व्हर्जन होत असतं. त्यामुळे आपण काय करायचं की जे काही गाजर आहेत ते तुपामध्ये जर आपण परतवत गेलो किंवा तुपामध्ये जर ते कुक करत गेलो तर आपल्याला जे काही त्याच्यामधले केमिकल कंटेंट्स असतात ते जास्तीत जास्त त्याचा उपयोग आपल्याला होईल आणि जे काही अँटीऑक्सिडंट्स आहेत किंवा व्हिटॅमिन ए आहे तर ते जास्तीत जास्त आपल्याला मिळतील. कारण की डायटरी फूडसोबत म्हणजेच दुग्धजन्य पदार्थांसोबत जे काही carrot मधलं किंवा जे काही गाजरामधलं बीटा कॅरोटीन असतं ते जास्त जलद गतीनं त्याचं विघटन होऊन आपल्याला अँटीऑक्सिडंट्स आणि व्हिटॅमिन ए ह्याची मात्रा आपल्याला चांगल्या रीतीने मिळू शकते. म्हणूनच पूर्वीचे लोक किंवा आजी लोक हे काय करायचे तर गाजर हे शक्यतो तुपामध्ये परतवायचे. तर दुधाला आता चांगली उकळी आलेली आहे आणि आता आपण हे जे काही उकळलेलं दूध आहे ते आता आपण गाजरामध्ये म्हणजे परतवलेल्या गाजरामध्ये आता आपण घालूयात आणि अगदी मीडियम स्लो गॅसवरती आपल्याला काय करायचं आहे, हे जवळजवळ 30, 35 ते 40 मिनिटापर्यंत आपल्याला काय करायचं आहे तर कुक करायचं आहे. आधी कोणत्याही प्रकारचं साखर किंवा वेलची पावडर किंवा ड्रायफ्रूट्स आपण न टाकता हे गाजर जे आहे आपण किसलेलं घेतलेलं ते आपण ह्या दुधामध्ये छान रीतीने उकळून किंवा छान रीतीने कुक करून घेणार आहोत. पुन्हा एकदा तेच आलेलं आहे की दूध म्हणजे पुन्हा दुग्धजन्य पदार्थ आलेला आहे आणि दुग्धजन्य पदार्थांबरोबर जेव्हा आपण गाजराचं कॉम्बिनेशन करतो तेव्हा आपल्याला बीटा कॅरोटीनचं लवकर विघटन होऊन आपल्याला काय मिळत असतं तर चांगल्या चांगल्या मात्रामध्ये आपल्याला व्हिटॅमिन ए आणि अँटीऑक्सिडंट्स आपल्याला मिळतात. त्यामुळे दुधामध्ये आपण हे जेव्हा कुक करू तेव्हा गाजरामधून मिळणारे जे काही न्यूट्रिशन्स आहेत ते आपल्याला अधिक चांगल्या रीतीने मिळणार. कारण की दुग्धजन्य पदार्थांबरोबरच काय होत असतं तर गाजराचं जे काही न्यूट्रिशनल जे काही पॉईंट्स आहेत किंवा जे काही पोषक तत्व आहेत ते जास्त चांगल्या रीतीने आपल्याला मिळतात जेव्हा ते दुग्धजन्य पदार्थांबरोबर ती मिक्स होतात. ओके, तर आपण आता काय करूयात, हे खूप चांगल्या रीतीने दूध आटेपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, हे गाजराचा जे काही आपण दुधाचं आणि गाजराचं मिक्सचर आपण जे आत्ता उकळत आहोत ते खूप चांगल्या रीतीने कुक करून घ्यायचं आहे. जोपर्यंत ते दुधाचं खव्यासारखं टेक्स्चर बनत नाही तोपर्यंत. तर साधारणतः आपले 45 मिनटं इथे निवांत जातील.
आणि गाजर हे कुकरमध्ये शिजवून त्याचा halwa बनवून खाण्यात जी काही मजा नाही आहे ना, ती अशी स्लो कुकिंगमध्ये जे काही आपला गाजराचा halwa बनणार आहे तेही असल्या थंडीच्या दिवसात, तर त्याची मजा काही औरच असते, जे आपल्या सगळ्यांनी अनुभवली आहे अगदी आपल्या लहानपणापासून. अगदी आपल्या आईच्या हातची, आपल्या आजीच्या हातचे हे जे काही आपण गाजराचा halwa खातो तो असाच स्लो कुकिंगवरती केलेला असायचा, म्हणजेच काय कुकरमध्ये केलेला नसायचा. तर आपण ही जी काही प्रोसेस आहे जी वर्षातून एकदाच थंडीमध्ये आपण करत असतो, तर ती खूप चांगल्या रीतीने आनंदाने अगदी स्लो कुकिंगमध्ये आपल्याला ही करायची आहे आणि त्याचा आस्वाद सगळ्या घरच्या मंडळींनी अगदी मनमुराद घ्यायचा आहे. चला तर मग आपण आधीमध्ये हे हलवणार आहोत आणि जोपर्यंत आता दूध आटत नाही तोपर्यंत ही प्रोसेस कंटिन्यू करूयात. म्हणजेच काय की झाकण ठेवा, थोड्या 5-10 मिनिटांनी 5-10 मिनिटांनी पुन्हा त्याला हलवत राहायचं आहे. तर आधेमध्ये तुम्ही असं पाहून घेऊ शकता की जे काही आपलं दुधाचं टेक्स्चर आहे ते खवा टाईप होत आहे, थोडंसं घट्ट आपल्याला जाणवत आहे. आणि आपण अधूनमधून असं चेक करत राहायचं, आपल्याला पूर्ण दूध आटवायचं नाही आहे, अगदी थोडंसं दूध आटवायचं आहे आणि मग पुढची प्रोसेस आपल्याला करायची आहे. कारण की तुम्ही जर जास्ती दूध आटवला तर पुढे हलव्याचं टेक्स्चर हे पूर्ण घट्ट स्वरूपात आपल्याला मिळेल, जे आपल्याला नको आहे. आपल्याला थोडंसं क्रीमी टेक्स्चर त्याचं हवं आहे.
चला तर मग अगदी 45 ते 47 मिनटानंतर मी जेव्हा हे पाहिलं तर माझं जे काही टेक्स्चर आहे हलव्याचं हे असं झालेलं आहे. दूध बऱ्यापैकी आटलेलं आहे आणि दुधाचा पूर्ण आटून आटून खवा तयार ऑलरेडी झालेला आहे. हां, तुम्ही विकतचा खवा वगैरे एक्स्ट्रा ॲड नाही केला तरी चालेल, तरीही हे चांगलाच लागेल. पण तुम्हाला अगदी रिच हवा असेल किंवा शाही halwa हवा असेल तर थोडासा खवा अगदी शेवटला गॅस बंद झाल्यानंतर ॲड करायला काही हरकत नाही. अदरवाईज तुम्हाला जर खवा न वापरता करायचा असेल तर हे तुम्ही पाहत आहात इथे ऑलरेडी खवा तयार झालेला आहे दुधाचा. सुंदर हलव्याला टेक्स्चर आलेला आहे. तर आता कोणताही वेळ न करता याच्यामध्ये मस्तपैकी मी 1 टेबलस्पून इतकं वेलची पावडर घेतलेली आहे आणि अर्धा वाटी मी साखर काय करणार आहे याच्यामध्ये आता ॲड करणार आहे. आणि पुन्हा आपल्याला ते साखर वितळेपर्यंत काय करायचं आहे तर हलव्याला हलवत राहायचं आहे. आणि याची खबरदारी घ्यायची आहे की त्या साखरेचा पाक त्याच्यामध्ये होता कामा नये, अदरवाईज काय होईल, halwa न होता ते गाजराची बर्फी होईल. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे तर थोडंसं जे काही हलव्यामधलं साखरेचं पाण्याचं जे काही कंटेंट असेल ते थोडंसं आपल्याला काय करायचं आहे म्हणजे एक तारी पाकाच्या पण अलीकडे ठेवायचं आहे. तर साखरेचा आपल्याला अतिशय पाक करून द्यायचा नाही आहे. तुम्ही साखर तुमच्या आवडीनुसार चवीनुसार कमी अधिक करू शकता. तर halwa हा अतिशय गोड खाण्यात काही मजा येत नाही, तो गरम गरम आणि मधुर खाण्यात जी काही मजा आहे ती अतिशय गोड halwa खाण्यात मजा येत नाही. तर मी अगदी माझ्या आवडीप्रमाणे अर्धी वाटी मी साखर फक्त घेईन. म्हणजे तुम्ही म्हणाल तर ती अगदी 8 ते 9 टेबलस्पून इतकीच असेल. तर तितकंच मला गोड halwa खायला आवडतो, तोही गरम गरम. काही लोक हा थंड halwa देखील खातात, पण खवा असल्या कारणाने तुम्ही काय करायचं, तुम्ही जेव्हा गरम halwa खाल तेव्हा त्याची मजा औरच असेल. तुम्ही बघू शकता साखर घातल्यानंतर हलव्याचा पूर्ण कलरच चेंज झाला. पुन्हा हलव्याला एक खूप सुंदर अशी शाईन आलेली आहे. halwa कसा असा चमकत आहे, म्हणजेच शाही halwa आता रिअलमध्ये वाटत आहे. आणि तो अजून शाही बनवण्यासाठी आता एक शेवटची स्टेप आपल्याला करायची आहे, तीही गॅस बंद झाल्यानंतर.
आता जो काही आपला खवा आहे तो आता मी पूर्ण गॅस बंद केलेला आहे आणि गॅस बंद केल्यानंतर ह्या गरम गरम अशा हलव्यामध्ये आपला जो काही खवा आहे तो थोडासा असा क्रम्बल करून तो आपल्याला घालायचा आहे. तर मी हा घालत आहे आणि आता पूर्ण खवा घातलेला आहे. हा जवळजवळ 100 ग्रॅम इतका खवा मी घेतलेला आहे. तुम्ही कमी अधिक करू शकता तुमच्या आवडीनुसार, पण जितका खवा देखील असेल ना तितकी ही जी काही हलव्याची मजा आहे ती फार सुंदर होते आणि फार सुंदर halwa लागतो जो गरम गरम सर्व केला जातो. तर मी 100 ग्रॅम इतका खवा घेतलेला आहे आणि तो असा ह्याच्यावरती मी घातलेला आहे आणि आता मी हलवत आहे. खाली गॅस माझा पूर्णपणे बंद आहे. गॅस सुरू असताना तुम्ही जर का घातला खवा तर तो करपू शकतो, त्यामुळेच काय करायचं, गरम गरम असताना पण गॅस बंद असताना हलव्यामध्ये हा जो काही खवा आहे तो ॲड करायचा आणि मिक्स करायचा चांगल्या रीतीने, तर तो त्याच्यामध्ये पूर्ण मिक्स होईल, वितळून जाईल आणि तो करपणार देखील नाही. आणि आता शेवटचा तडका देऊयात. मस्त 2 चमचे मी तूप घेणार आहे. हे बघा, मी 2 चमचे इथे तूप घेतलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी अधिक तूप करू शकता. आता ह्या तुपामध्ये मी आधी मस्तपैकी काजू भाजून घेईन, बदाम भाजून घेईन आणि मस्तपैकी काय करेन तर तडका आपल्या हलव्याला देईल. तर आता शेवटचा पार्ट आहे, सगळं झालेलं आहे, खवा ॲड झालेला आहे, ड्रायफ्रूट्स आपण तळून घातलेले आहेत, खूप सुंदर शाही halwa तयार झालेला आहे. आता हा सर्व कसा करायचा? अरे आपण तर याच्यामध्ये खवा घातलेला आहे, तर ऑब्व्हियसली हा गरम गरमच सर्व करायचा. तुम्ही जर थंड केला तर खवा घट्ट राहील आणि ती मजा येणार नाही halwa खाताना. तर आता मी प्लेटमध्ये मस्तपैकी हा गरम गरम halwa सर्व करत आहे.
आणि वरून थोडीशी काजूची जे काही आपल्या पाकळ्या आहेत कुटून ठेवलेल्या त्या मी पेरत आहे. तर अशा प्रकारे ह्या थंडीच्या दिवसात तुम्ही सगळ्यांनी एन्जॉय करा. माझी ही रेसिपी नक्की घरात ट्राय करून पहा. तुम्हाला आवडली तर नक्की मला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा.